नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना.
नमस्कार. माझं नाव फकीरराव काशीनाथ श्रोते, मुक्काम परजना, पोस्ट ब्राह्मणगाव, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ.
अच्छा, म्हणजे यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील हे परजना गाव, बरोबर?
हा सर. हो सर.
तुम्ही ही ड्रॅगन फ्रूटची लागवड कधी केली?
गेल्या वर्षी 19 जुलैला.
19 जुलैला मागच्या वर्षी.
मागच्या वर्षी.
आता आजची आपली 7 जुलै, बरोबर?
हो. हो.
म्हणजे अजून किती दिवसांनी याचा वर्ष होईल पूर्ण?
अजून 8 दिवसांनी समजा.
8 दिवसांनी याचा या प्लॉटचं वर्ष होईल लागवडीला. ठीक आहे. याची ही व्हरायटी कुठली?
अशी व्हेरायटी.
सी व्हरायटी, बरोबर?
हो. हो.
तर तुम्ही आता ह्या प्लॉटसाठी पोषण काय काय दिलंय?
या प्लॉटसाठी आपण कृषी अमृतच्या सुरुवातीला 8 बॅगा वापरल्या होत्या ऑक्टोबरमध्ये.
हां हां, बरोबर.
आणि तिथून आपल्याला खत मिळेल असं कारणानं.
म्हणजे लागवड झाली जुलैला आणि तुम्ही पहिला डोस दिला ऑक्टोबरला.
हां, ऑक्टोबरमध्ये.
तुम्हाला पहिला डोस बेसल डोस भरल्यानंतर तुम्हाला काय वाटलं या प्लॉटमध्ये बदल?
खूप बदल वाटले. प्लॉट एकदम हिरवागार झाला, त्याच्यावर ते पिवळे पिवळे शाट होते ते येणं बंद झालं.
हां, अच्छा, म्हणजे जे बारीक पिवळे डाग होते ते कमी झाले आणि प्लॉट हिरवागार झाला, बरोबर.
हां हां हां, ते कमी झाले. हां हां
त्याच्यानंतर आता तुम्ही दुसरा डोसचं नियोजन करण्याच्या आधी शिलाजीत ट्रीटमेंट केली होती, बरोबर?
हां, शिलाजीत ट्रीटमेंट केली होती.
तुम्ही ज्यावेळेस शिलाजीत ट्रीटमेंट केली त्यावेळेस तुम्हाला काय बदल जाणवले?
हे आता समोर आहे सर, हे त्याचेच बदल आहेत हे.
अच्छा, हे किती दिवस आधी शिलाजीत ट्रीटमेंट केली?
हे शिलाजीत किती 28 तारखेला गेलं.
28 जूनला, बरोबर.
हां, जूनला.
त्याच्या आधी प्लॉट कसा होता?
पिवळा पडला होता, पिवळा होता.
पूर्णपणे पिवळा होता आणि त्याच्यावरती हे सनबर्निंगचे पण डाग होते, बरोबर.
हो हो हो.
म्हणजे तुमचा पहिला बेसल डोस खूप लेट झाला.
हां हां हां
एक दिला ऑक्टोबरमध्ये, त्यानंतर तुम्ही काहीच नाही केलं.
हां, काहीच नाही केलं.
त्याच्यानंतर तुम्हाला शिलाजीत ट्रीटमेंट केली, त्याच्यामुळे हा प्लॉट जो आहे आज आपल्याला हिरवागारपणा दिसतोय.
हो हो हो. हां हां.
त्याच्यामध्ये ही कळी बघा, वर्षाचं पण झालेलं नाही, अजून काही दिवस बाकी आहेत त्याला, तरी आज ही कळी जी ही सेटिंग झालेली, बरोबर. तुम्हाला काय बदल अजून विशेष काय वाटलं वेगळं?
विशेष म्हणजे याच्यामध्ये या प्रोडक्ट वापरल्यानंतर सर 100% आपल्याला सक्सेस होणारच असं मला समजलं.
100% सक्सेस. हां हां हां,
बाकी रासायनिकपेक्षा एकदम चांगला वाटलं मला.
बरोबर. त्याच्यानंतर जर तुम्हाला हे सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी भेटलं नसतं, वैदिक भेटलं नसतं, तर तुमचं काय परिस्थिती असती या प्लॉट?
नाही, मी लावलंच नसतं सर, मी लावलंच नसतं.
अच्छा, बरं.
हां,
म्हणजे तुम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून प्रेरणा घेतली.
मी हां राम सरांचे खूप व्हिडिओ बघितले, त्याच्यामुळे प्रेरणा भेटली.
हां,
पण काय हो म्हणलं, मी नांदेडहून खतं आणतो सर, इथं भेटत नाही. हां, तेवढं नांदेडतून 150 किलोमीटर आहे सर.
बापरे, किती किलोमीटर आले नांदेड? म्हणजे तुम्ही 150 किलोमीटरवरून खत आणताय.
हो हो.
अच्छा, तुम्हाला एवढी प्रेरणा कुठून भेटली बुवा? हे व्हिडिओ बघितला?
व्हिडिओ बघितले सर मी. हां, खूप व्हिडिओ सुरुवातीला हे लावण्याच्या पहिले व्हिडिओ बघितले मी.
हां हां
व्हिडिओ बघून बघून त्यातल्या शेतकऱ्यांच्या कमेंट पाहिल्या.
हां,
म्हणजे आता खूप मार्केटला फसव्या कंपन्या निघतात.
बरोबर.
मग ते त्यांचे पण व्हिडिओ बघायचे, पण त्यांच्या कमेंट बघायच्या, त्यामधून समजते का काय त्या फेक किती आहे आणि खरे किती आहे ते.
हां हां हां,
मी ह्या कमेंट बघितल्या यांच्या सरांच्या, तेव्हाच मग समजलं का हे पूर्ण सत्य आहे.
बरोबर.
आणि प्लॉट पण बघितले मी.
बरोबर.
हो.
तुम्ही याच्या आधी कुठे कुठे प्लॉट पाहायला गेले होते?
मी याच्या अगोदर मी नाशिकला गेलो होतो.
नाशिकला प्लॉट पाहिले आपले सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी.
हां हां हो हो.
अच्छा, त्यानंतर मग तिथून प्रेरणा मिळाली. सरांच्या व्हिडिओमधून तुम्हाला काय शिकायला भेटतं?
सरांच्या व्हिडिओमधून मला एवढं भेटतं की सर शेतकऱ्यासाठी खूप झटत आहे तो,
सर खूप मेहनत करताय शेतकऱ्यांसाठी.
खूप मेहनत करतो.
अच्छा.
त्यांच्या मेहनतीला काही तोडच नाही सर.
म्हणजे तुम्ही व्हिडिओ पाहून आणि SCT मुळेच फक्त ड्रॅगन लावला, तिथून प्रेरणा मिळाली तुम्हाला.
हो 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 हो.
बरं, तुम्ही आपल्या ड्रॅगन फ्रूटच्या ग्रुपला पण आहात, तर तिथून तुम्हाला काय शिकायला भेटतं?
ड्रॅगन फ्रूटच्या ग्रुपला विशेष म्हणजे सर माझं कोणासोबत तर बोलणं नाही झालं, पण काही काहींचं असं असते की कोणती बिमारी येते त्याच्यावर, तर सर सांगतात बुवा याच्यावर हे वापरा. तर माझ्याही लक्षात राहत नाही मी काय वापरायचं ते, पण मी त्यांच्या कमेंट वाचून तो सांगतो काय करायचं बा म्हणून.
कोणतं? आणि आता ही जी फूल आहे हे सुद्धा आपल्याला आता पाहायला मिळते वर्षाच्या आधीच या व्हरायटीमध्ये.
हां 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 हो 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 हो
तर एकंदरीत तुमचा प्लॉट जो आहे तो खूप तुम्हाला डेव्हलप झालेला वाटतोय, बरोबर ना?
हो सर, हो सर. हो.
अजून तुम्हाला म्हणजे आपली जी सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर मातीमध्ये काय बदल जाणवला?
मातीमध्ये माती नरम पडली ना सर, माती कडक होती, नरम पडली.
हे बघा ना, किती भुसभुशीत बेड आहे तुमचा, बरोबर ना?
नरम. हां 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 हां.
त्याच्या मुळांची वाढ वगैरे कशी वाटते तुम्हाला?
मुळ्यांची वाढ भरपूर आहे सर आता. ते शिलाजीत ट्रीटमेंट केली ना, तसं म्हणजे एकदम पांढरी मुळी वाढ आहे.
हो, शिलाजीत ट्रीटमेंट पासून एकदम.
हां हां हां
अच्छा, आता हा साधारणतः बऱ्याच शेतकऱ्यांचा प्लॉट जो आहे तो वर्षामध्ये डेव्हलप होत नाही, तुमचा खूप सुंदर पद्धतीने डेव्हलप झालेला आहे.
हो हो. अजून होत होता सर, पण ते प्रोडक्ट मला वेळ भेटले असते ना आजपर्यंत हे पाठीमागे जे छोटे झाड आहे ना ते असे राहिले असते, एकसारखे राहिले असते.
हां हां, सगळे एकसारखा प्लॉट राहिला असता, तुमच्याकडनं डोस थोडा उशिरा झाला, बरोबर.
लेट गेला. हां
आता तुम्ही शिलाजीत ट्रीटमेंट करण्याच्या पूर्वीचा एक झाडाचा फोटो आणि व्हिडिओ काढलेला होता, ते कुठलं झाड आहे?
हो हो. हे झाड आहे असं
तर आपण पाहूया. आपलं शिलाजीत ट्रीटमेंट करण्याच्या पूर्वीचा या झाडाचा फुटेज आहे सरांकडे. तो साधारणतः तुम्ही किती तारखेला शिलाजीत ट्रीटमेंट केली?
27 तारखेला.
27 तारखेला, 27 जूनला.
हां हां. 27 जून,
आणि त्याच्यानंतरचा आज आपले हे किती दिवस झाले? आजचे 7 आणि ते 3 म्हणजे 10 दिवस झाले साधारणतः, बरोबर.
आजचा 7 तारीख, 10 दिवस. हो.
10 दिवसामध्ये तुम्ही प्लॉटची कंडिशन पाहू शकता, पूर्णपणे ग्रीनरी आहे, फुल सुद्धा पूर्णपणे हिरवगाळ आहे, पिवळेपणा पडलेला होता, हे डाग वगैरे सुद्धा पूर्ण शिलाजीत ट्रीटमेंटने काय झाले, कव्हर झाले, बरोबर ना?
कवर झाले. हो सर, हो सर.
हा प्लॉट आपल्या समोर आहे. तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
तर मी त्यांना एवढंच सांगतो की सर, जेवढं शेतकरी सुधारणा राम सर जेवढे प्रयत्न करतात तर तेवढं तुम्ही प्रोडक्ट वापरावं आणि आपली प्रगती करावी, असंच माझं मत आहे.
सॉईल. हो हो, बरोबर आहे. आपली शेती समृद्ध करावी, विषमुक्त करावी आणि आपण जे फळ दुसऱ्यांना देतोय ते सुद्धा काय करावं, औषधी गुणधर्मयुक्त तयार व्हावं, बरोबर.
हां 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 हां. हो सर,
तर तुमचा जो अनुभव आहे तो खूप सुंदर आहे. धन्यवाद.
धन्यवाद.